नमस्कार मित्रांनो, Prayag EduTechच्या एका नवीन व्हिडिओमध्ये तुम्हा सर्वांचे स्वागत आहे. आज समाज कल्याण अधिकारी गट ब ची परीक्षा झालेली होती. याच्यामध्ये चालू घडामोडीचे जवळपास 10 जे आहेत तर ते प्रश्न विचारण्यात आलेले होते आणि या 10 पैकी डायरेक्टली रेफरन्स असलेले आपले 7 प्रश्न आलेले आहेत आणि ती खूप अशी चांगली बाब आहे. खूप मुलांनी मेसेज केले आणि खूप साऱ्या मुलांपर्यंत हा मेसेज पोचावा की आपल्या चालू घडामोडीमधून कोणते कोणते प्रश्न येत आहे, कुठून प्रश्न येत आहे, तर ते सर्व आपण आजच्या या व्हिडिओमध्ये जे आहे तर ते बघणार आहोत. 7 जे प्रश्न आलेले आहेत मित्रांनो ते डायरेक्टली आलेले आहेत, म्हणजे काही असं इनडायरेक्टली नाही आलेलं की इथं हा वर्ड होता आणि तिथं पण तो वर्ड होतोय, तसं नाही मित्रांनो. डायरेक्टली जे आलेले 7 प्रश्न तेच मी घेतलेले. एक प्रश्न आहे जो 2022 चा होता, जो आपल्या जुन्या नोट्समध्ये असू शकतो मे बी, बट जो कोर्स आपण 23 पासून दिलेला होता तेच मी इथं गृहीत धरलेले. बघा, महाराष्ट्र शासनाने स्वच्छ मुख अभियान या उपक्रमाचा स्वच्छता दूत म्हणून कोणाची निवड केली आहे? याचं उत्तर होतं सचिन तेंडुलकर. बघा आपल्या नोट्समध्ये सचिन तेंडुलकर स्वच्छ मुख अभियानाचे स्वच्छता दूत हे आहेत. ओके, स्माइल अँबॅसेडर म्हणून त्यांची महाराष्ट्र शासनाकडून नियुक्ती करण्यात आलेली होती. पुढचं, भारतातील कोणत्या राज्याने सर्वप्रथम हरित हायड्रोजन धोरण लागू केले? पहिले हरित हायड्रोजन धोरण बघा महाराष्ट्र हे देशातील पहिलेच राज्य ठरलेले. आणि बघा आपलं महाराष्ट्र विशेष ही जी पीडीएफ होती ना मित्रांनो, त्याच्यामधून खूप सारे प्रश्न तर डायरेक्टली एकाच पीडीएफ मधून आले, ते जवळपास म्हणजे एकाच टॉपिक मधून आले. बघा जुलै 2023 चा बघा मंगोलिया भारत यांचा लष्करी सराव, त्याचं नाव होतं नोमॅडिक एलिफंट. बघा nomadic elephant as it is. Arogya Maitri cube या भारतातील पोर्टेबल हॉस्पिटलचे अनावरण डिसेंबर 2023 मध्ये कोठे झाले? याचं उत्तर होतं गुरुग्राम. बघा इथं पण गुरुग्राम होतं डायरेक्टली. बघा 2 डिसेंबर 2023. म्हणून मी इथं तारीख आणि मंथ कधी कधी देत असतो, कारण आयोग आता मंथ नुसार प्रश्न करतो ना, म्हणून ते आपल्याला लक्षात राहतं थोडंसं. पुढचा, हेपॅटायटिस सी संदर्भात गोल्ड टायर दर्जा प्राप्त करणारा पहिला देश, तर हा आहे इजिप्त, हा देश आहे हेपॅटायटिस सी. बघा तुम्ही इथं बघू शकता. मे 2023 मध्ये अखिल भारतीय नाट्य परिषदेच्या अध्यक्षपदी कोणाची नेमणूक झाली? बघा हेडिंग मध्येच दिलेलं होतं वर्डिंग, हा प्रशांत दामले यांची वर्णिंग. बघा पुढचं, पॅराक्वॅट या रसायनावर कोणत्या राज्याने बंदी घातलेली आहे? बघा कोणत्या राज्याने तणनाशक म्हणून वापरण्यात येणाऱ्या पॅराक्वॅट या रसायनावर 5 ऑक्टोबर 2023 बंदी घातलेली, त्याचं उत्तर होतं ओडिशा. बघा हा जो प्रश्न आहे ना मित्रांनो ऑक्टोबर 2022चा होता आणि आपल्या ज्या नोट्स आहेत ना जानेवारी 2023 पासूनच्या होत्या, म्हणून त्याच्यामध्ये आपण मागच्या 2022चा रेफरन्स नाही. जर हे घडामोडी 23 मध्ये झाले असते ना तर 100% आपल्या या नोट्समध्ये आपल्याला या बघायलाच जे आहे तर ते मिळल्या असत्या. आलं लक्षात? आता याच्यावरून एक काय कळतं मित्रांनो की ही परीक्षा आधी मे मध्ये होणार होती, म्हणजे राज्यसेवानंतर होती, तरी पण याच्यात फक्त 2023 चेच प्रश्न विचारले गेले. म्हणजे राज्यसेवेमध्ये देखील 2023 चे प्रश्न हे आपल्याला थोडेसे जास्त बघायला मिळतील. त्यामध्ये नोव्हेंबर आणि डिसेंबर 2022 हे मंथ देखील मित्रांनो तुम्ही करून ठेवा, कारण की याच्यावर काही प्रश्न येऊ शकतो. ज्यांना फक्त या दोन मंथची स्पेसिफिक current affairs पाहिजे असतील ना त्यांनी माझा नंबर आहे 8421150354, याच्यावर जे आहे तर ते तुम्ही मला व्हॉट्सअप करा किंवा टेलिग्रामचा ID दिलेला असेल खाली, ते त्याला जरी मेसेज केला तरी चालणार आहे. मी तुम्हाला या दोन मंथच्या ज्या काही वन लाईनर घडामोडी असतात, ज्या GK today वगैरेच्या असतात, तर मी त्या तुम्हाला त्या ज्या आहे तर त्या प्रोव्हाइड करून देईल, त्या कामात येतील. ज्यांनी अजूनही आपली करंट अफेअरची बॅच पाहिली नसेल तर त्यांना सांगतो की आपण करंट अफेअरसाठी एक all in one batch launch केलेली, जी तुम्ही कुठलीही परीक्षा बघा, सरळ सेवेची बघा, MPSC बघा, त्याच्यामध्ये आपल्या बॅचचे प्रश्न येतील. महाज्योतीची आता सध्या परीक्षा झाली, त्याच्यामध्ये देखील आपल्या बॅचचे प्रश्न आले. UPSC मध्ये देखील आपले प्रश्न आले मित्रांनो. UPSC मध्ये 7 ते 8 प्रश्न डायरेक्टली आपल्या बॅच मधून आलेले होते. आता झालेली परीक्षा समाज कल्याणची, त्याच्यामध्ये 10 पैकी 7 प्रश्न डायरेक्टली आपल्या बॅच मधून आलेले होते. या बॅच मध्ये अशाच पद्धतीने कॉन्टेंट तयार केलेले की ज्याच्या माध्यमातून तुम्हाला 100% जो आहे तर तो फायदा होईलच. या बॅचमध्ये जानेवारी 2023 ते जून 2024 पर्यंतच्या अशा 1.5 वर्षाच्या सर्व करंट अफेअरचा समावेश असणार आहे. ही बॅच जे मुलं कंबाईन 2024 तसेच कंबाईन 2025 ची तयारी करतायत त्यांनी नक्की परचेस केली पाहिजे. या बॅचची फी जी आहे तर ती 499 एवढीच आपण जे आहे तर ते ठेवत असतो. आणि याच्यामध्ये ज्यांना काही डिस्काउंट पाहिजे असेल 20% डिस्काउंट आपण याच्यात सहसा देत असतो, तर त्यांनी या नंबरला जे आहे तर ते व्हॉट्सअप करा, तुम्हाला कोड वगैरे जे आहे तर ते आपण प्रोव्हाइड करून देऊ. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र, धन्यवाद.